गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भाजप आणि परिचारक प्रणित विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवार देताना अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्याबरोबरच पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत विजय संपादन करण्यासाठी युवक नेते प्रणव परिचारक यांच्या युवा सहकाऱ्यांवर मोठी जबाबदारी सोपवण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. मागील 5 वर्षाच्या काळात प्रणव परिचारक यांनी पक्षानं सोपवलेल्या अनेक जबाबदाऱ्या पार पाडण्याबरोबरच शहर तालुक्यात पांडुरंग परिवारातील नव्या पिढीतील तरुणांना सोबत घेऊन पंढरपूर शहरात आणि तालुक्यातील गावगाड्याच्या राजकारणात अनेक तरुणांना पुढे आणत पांडुरंग परिवाराची पकड आणखी मजबूत करण्यासाठी मोठी भूमिका बजावली आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणूक असो अथवा आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका, या दोन्ही निवडणुकीत युवक नेते प्रणव परिचारक यांनी सन्मान देत पुढे आणलेले नवतरुण आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची दुसरी फळी अतिशय प्रभावी भूमिका पार पाडण्यासाठी सज्ज असल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भाजप शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगरपालिकेत अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आल्याचं दिसून येत असून या नगरपालिका निवडणुकीत शहरातील विकास कामांचा दाखला देत भाजपचे निवडणूक प्रभारी प्रणव परिचारक यांची युवा टीम जोरदार कामाला लागली आहे. प्रणव परिचारक यांनी प्रत्येक प्रभागातील युवा समर्थकांशी वैयक्तिक संपर्क साधत विरोधकांकडून करण्यात येणाऱ्या आरोपाला प्रचार सभा बैठकांच्या माध्यमातून प्रत्युत्तर देण्याबरोबरच घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधत आपल्या भागातील झालेली विकास कामे, नव्यानं विविध विकास कामांना मिळालेला निधी आणि शहरात सध्या महायुती सरकारच्या माध्यमातून मिळालेल्या निधीतून सुरू असलेली कामे सुस्पष्टपणे मांडत ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर कशी नेता येईल यासाठी युवा सहकार्याने प्रयत्न करावेत अशी आग्रही भूमिका घेत प्रणव परिचारक हे मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. एकूणच जवळपास 9 वर्षांनी नगरपालिकेच्या निवडणुका होत असून या कालावधीत हजारो युवक मतदार मतदानासाठी पात्र ठरले आहेत.
या युवा पिढीसमोर भाजपची विचारधारा, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पंढरपूर परिसरातील विकास कामांसाठी मिळालेला निधी, शहरात सुरू असलेली कोट्यवधी रुपयांची रस्त्याची कामे मांडत अधिकाधिक युवा मतदार भाजप शहर विकास आघाडीच्या पाठीशी कसा राहील याची जोरदार व्यूहरचना भाजपचे निवडणूक प्रभारी युवक नेते प्रणव परिचारक आणि त्यांच्या टीमनं केल्याचं दिसून येत आहे.